सकाळी नाश्त्यासाठी असो किंवा संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी असो किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी असो, हे ब्रेडपासून बनवलेले चार पदार्थ. ब्रेड टोस्ट बनवण्यासाठी ब्रेडमधून कापून त्याचे दोन समान भाग करून घेतले. आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन, पाव छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून सगळं एकत्र मिसळून घेतलं. आता यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, दोन हिरवी मिरची बारीक चिरलेल्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलं. आता या मिश्रणामध्ये पाणी घातलं आणि भजीसाठी जसं आपण पीठ बनवतो तसं पातळ पीठ बनवून घेतलं. हे मिश्रण करण्यासाठी जे आपण भांडं वापरणार आहोत ते भांडं थोडं पसरट घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्यामध्ये ब्रेड व्यवस्थित बुडवता येईल. आता हे बेसनचं मिश्रण तयार आहे. त्यामध्ये जे सुरुवातीला आपण ब्रेड कापून ठेवला होता तो ब्रेड घालायचा आणि त्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित बेसनचं मिश्रण लावून घ्यायचं. आता हे ब्रेडला मिश्रण लावून घेण्यापूर्वीच मी गॅसवर तवा तापत ठेवला होता. आता त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्यावर हे ब्रेडचे स्लाईस ठेवायचे. आता तवा एकदम गरम हवा आणि गॅस मध्यम हवा. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तर ब्रेड तव्याला चिकटून बसेल. एक ते दीड मिनिटांमध्ये ब्रेड खालच्या बाजूने व्यवस्थित भाजला जाईल. आता वरून ब्रेडच्या स्लाईसनं थोडं तेल लावायचं आणि ब्रेड उलटा करून घ्यायचा. वरच्या बाजूने उलटण्याने थोडंसं दाबून घ्यायचं, त्यामुळं ब्रेड व्यवस्थित खरपूस असा भाजला जाईल. ब्रेड भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एक ते दीड मिनिटांमध्ये एका बाजूने तो व्यवस्थित भाजला जातो. फक्त दहा मिनिटांमध्ये हे ब्रेड टोस्ट तयार होतात. सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर हे खूप छान लागतात. हे ब्रेड टोस्ट गरम गरमच खायचे, कारण थंड झाल्यानंतर ते मऊ पडतात. तर असे कमी साहित्यात होणारे ब्रेड टोस्ट एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. व्हेज सँडविच बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक सिमला मिरची बारीक चिरून घेतली, अर्ध गाजर आणि एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, दोन चमचे टोमॅटो सॉस आणि दोन चमचे मेयोनीज घातलं. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. यामध्ये तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता, जसं की मटार, बारीक चिरला कोबी. तर आपण सँडविच बनवायला घेऊ. बऱ्याच वेळा काय होतं, सँडविच बनवण्यापूर्वी फ्रीजमधून बटर काढून ठेवायला आपण विसरतो आणि मग असं घट्ट बटर ब्रेडला लावता येत नाही. त्यासाठी एक ट्रिक वापरायची. हे बटर एका पसरट ताटामध्ये ठेवायचं आणि त्या ताटामध्ये गरम पाणी ओतायचं. पाच सेकंदामध्येच बटर विरघळायला सुरुवात होईल. आता बटर व्यवस्थित मऊ झालं आहे, ते आता ब्रेडला लावून घेऊ. ब्रेडच्या दोन स्लाईसना आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि एका स्लाईसवर आपण जे भाज्यांचं मिश्रण केलं आहे ते मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता त्यावर दुसरी ब्रेडची स्लाईस ठेवायची. ज्या बाजूने आपण बटर लावलं होतं तीच बाजू त्यावर ठेवून द्यायची आणि व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचं. आता वरच्या बाजूने पुन्हा बटर लावून घ्यायचं आणि ज्या बाजूने आपण बटर लावलं आहे तीच बाजू आपल्याला गरम तव्यावर ठेवायची आहे. तवा जास्त तापलेला नको, हलका तापलेला हवा. आता ब्रेडची जी वरची बाजू आहे त्यालाही बटर लावून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने ब्रेड उलटण्याने दाबून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो. आता ब्रेड उलटा करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता आपलं हे भरपूर भाज्या असलेलं कुरकुरीत सँडविच तयार आहे. हे सँडविच असंच खायला खूप छान लागतं, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. ब्रेड उपमा बनवण्यासाठी ब्रेडचे छोट्या छोट्या आकारात चौकोनी तुकडे करून घेतले. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता यांची फोडणी केली. दोन बारीक चिरलेल्या हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. कांदा मध्यम गॅसवर एक ते दोन मिनिटांसाठी थोडा मऊ होईपर्यंत परतून घेतला आणि मग त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला. आणि टोमॅटो पण थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये मसाले घालायचे. पाव छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचं. आता फक्त एक मिनिटासाठी हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झाले की त्यामध्ये कापून ठेवलेला ब्रेड घालायचा आणि तो मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा. आता गॅस एकदम फुल करायचा, म्हणजे ब्रेड चांगला कुरकुरीत होईल. मी सुरुवातीला मसाल्यांमध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातला होता. आता ब्रेड मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिसळला की शेवटी पुन्हा पाव चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा बटर घातलं. आता हे सर्व ब्रेडमध्ये व्यवस्थित एकत्र मिसळून घेतलं की आपला झटपट होणारा ब्रेडचा उपमा तयार. हा झटपट होणारा ब्रेडचा उपमा एकदा नक्की करून पहा आणि कस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा.
ब्रेड बटाटा सँडविच बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे चार बटाटे उकडून त्याचं साल काढलं आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि तीन मिरची, चार लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं यांची बारीक पेस्ट करून घातली. ही आलं मिरचीची पेस्ट एक मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घेतली आणि त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घातला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं. आता उकडलेला बटाटा घातला आणि सगळे मसाले आणि बटाटा व्यवस्थित एकजीव करून घेतला. आता जेव्हा उलटण्याने आपण बटाटा परतत असतो तेव्हा तो थोडा दाबून घ्यायचा आणि परतायचा, त्यामुळे तो छान एकजीव होईल आणि आपल्याला ब्रेडला व्यवस्थित लावता येईल. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अर्ध्या लिंबूचा रस घातला आणि आता भाजी सगळी व्यवस्थित एकत्र मिसळून घेतली आणि थंड करायला ठेवून दिली. आता ब्रेडच्या दोन स्लाइसना सुरुवातीला बटर लावून घेतलं आणि त्यानंतर त्यावर सॉस लावलं. इथे तुम्ही सॉसऐवजी हिरवी चटणी पण लावू शकता. आता सॉसवर आपण जो बटाट्याचा मसाला बनवून घेतला आहे तो मसाला सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखा लावून घ्यायचा आहे. ब्रेडला मसाला लावून झाला की त्यावर आपल्याला दुसरा ब्रेड ठेवायचा आहे. ज्या बाजूने आपण सॉस आणि बटर लावलं होतं ती बाजू त्या मसाल्यावर ठेवायची आणि ब्रेडच्या वरच्या बाजूलाही बटर लावून घ्यायचं. आता तवा गरम करायला ठेवायचा. तवा चांगला गरम झाला की ज्या बाजूला आपण बटर लावला आहे ती बाजू तव्यावर ठेवायची आणि ब्रेडच्या वरच्या बाजूलाही बटर लावून घ्यायचं. आता गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आणि उलाटण्याने सर्व बाजूने व्यवस्थित दाबून हे सँडविच खरपूस असं दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. हे सँडविच मुलांना आपण टिफिनमध्ये पण देऊ शकतो. हे बराच वेळ कुरकुरीत राहतं. ब्रेडच्या या चार पदार्थामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ आवडला? तुम्ही यामधला कोणता पदार्थ घरी बनवता? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.